हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझा नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहू शकता की आता आमची डेकोरेशनची तयारी चालली आहे. लास्टच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आम्ही घरी आलो आहोत. रायांचं ऑपरेशन काही झालं नाही, पण आम्ही हे दुपारी 3 नंतर आम्ही हे सुरू केलं डेकोरेशन, कारण सकाळी आम्ही गेलो होतो रायांशला एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो. कारण म्हटलं आता सरकारी तर झालं नाही, सरकारी म्हणण्यापेक्षा ते अर्धं सरकारी आणि अर्धं असं प्रायव्हेट असं हॉस्पिटल होतं, DY Patil, Ayurvedic DY Patil. पण तिथे काही झालं नाही, ऑपरेशन झालं नाही. म्हणजे की रायांशला सर्दी झाली होती, त्यामुळे ते म्हटलं की अजून 4-5 दिवस थांबा. म्हटलं नको, आम्हाला घरी जाऊ दे. मग आम्ही घरी आलो होतो. पण घरी आल्याच्यानंतर एक खरंच खूप दुःख घटना घडली, कारण माझा सख्खा चुलत भाऊ तो त्या हरतालिकेच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी एक्सपायर झाला आणि त्याच्या अंत्यविधीसाठी मला जाताही आलं नाही, कारण रायाचं ऑपरेशन करणं पण गरजेचं आहे आणि त्यातल्या त्यात सह्याद्रीलाही खूप जाम सर्दी झालेली आहे. म्हटलं ह्यांना तरी पाठवावं, पण ह्यांना पण मुलांचा पाय, मुलांचं नाही का, असं मुलांचं बघून त्यांचाही काय पाय ओढत नव्हता जाण्यात. बघू म्हटलं दूध वगैरे घालायला जायला वेळ भेटला तर बघूच जाऊन येऊ. आता हे गणपती तर बसवावंच लागणार, कारण दरवर्षी बसवत होतो. हॉस्पिटलमध्ये जरी असतो तर आम्ही घरी येऊन गणपती छोटासा का असेना बसवणार होतो, पण आलोत आम्ही नशिबाने घरी आलोत आणि डेकोरेशनची तयारी सुरू केली होती तयारी. आणि हे आम्ही पाईप मार्केटमधून आणले होते आणि आम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजे तेवढे कट केले होते आणि हे असं डेकोरेशन सिम्पलसं केलं आहे. डेकोरेशन कसं झालं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तो जो व्हिडिओ होता हरतालिकेच्या दिवशीचा होता आणि आता गणपती आज बसवायचा होता, त्यामुळे इथे सकाळीच लवकर उठलो होतो, आंघोळी वगैरे झाल्या होत्या आणि पोरांची तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे त्यांचं निवांतच चाललं होतं. आणि हे बघा आमचं असं फायनल डेकोरेशन झालं आहे, कसं झालं आहे सांगा. कारण मूड तर नव्हता, मूड म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की ते दादा वारल्यामुळं थोडा मूड ऑफ होता आणि त्यातल्या त्यात जायला पण जमलं नाही मला, त्यामुळं खरंच खूप मूड ऑफ होता. म्हटलं बाहेरचं थोडंसं सामान आणायचं होतं, ह्यांना म्हटलं जाऊन या, पण हे कुठे जातात एकटे, मला घेऊन गेले आणि थोडं सामान घेऊन येताना हे नारळ रायाच्या आत्याने त्याला दिलं होतं, पण इकडे आमच्या बाबांनाच ते प्यायचं होतं. मग बाहेरून आल्यानंतर ना ते प्यायला लागले, त्यांना म्हटलं थोडी स्माईल द्या, तर त्यांनी स्माईल अशी दिली. नंतर इकडे आता बाप्पाच्या येण्याची पूर्वतयारी चालूच होती आणि बघा सह्याद्री कशी मदत करते. आज सह्याद्रीने खूपच मदत केली, मला केली, परत तिच्या आजीला एक मदत केली. पुढे नक्कीच बघा तिच्या आजीला तिने काय मदत केली. म्हटलं आपण आधी सगळी तयारी करून घेतल्या ना, मग कपडे वगैरे चेंज करून साडी वगैरे नेसली की ह्या कामं होत नाहीत आणि सगळं सेट असल्याशिवाय आपल्यालाही असं वाटत नाही की सगळं झालेलं आहे. आणि ती साडी नेसल्याच्या नंतर काही बरेचसे कामं होत नाहीत, मला तरी होत नाही, कारण सवयच नाही साडी नेसण्याची. जास्तीत जास्त असे कपडेच वापरायची, ड्रेस घालायची सवय. इकडे बघा सह्याद्री मला कशी बांधते आहे, म्हणते गणपती बाप्पा मोरया अशी बोलते आणि बांधते.
इकडे थोडं नारळासोबत आमचं म्हणजे जमलंच नाही. नारळ त्यांनी घेतला होता, थोडासा वाकडा होता, तो काय तांब्यामध्ये बसतच नव्हता, पण कसा तरी ॲडजस्ट केला आम्ही आणि बसवला. बघा ही सह्याद्री कशी आजीला मदत करते. आमच्याकडे हे उंदरावळं करतात गणपतीच्या दिवशी आणि हाच आमच्याकडे नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे कशाचा नैवेद्य दाखवतात ते नक्की सांगा आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला नक्की शेअर करेन एखाद्या दिवशी. आणि इकडे आम्ही फायनल तयार झालो होतो. सह्याद्री आणि सह्याद्रीचे बाबा तयार झाल्यानंतर रायांश झोपला होता. नेमकं गणपती आणायच्या पुढे आणि झोपला होता आणि सकाळपासून म्हणत होता बाप्पा कधी आणायचे आहेत, कधी आणायचे नाही. हा बघा तो कंटिन्यू रडतच होता आणि जोपर्यंत गणपती बाप्पाची मूर्ती दिसत नाही तोपर्यंत तो शांत झाला नाही. आणि आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि जिकडे तिकडे गणपतीच्या मूर्त्याच मूर्त्या बघून रायांश पण खुश झाला आणि सह्याद्री पण खुश झाली. त्याला आम्ही ज्या ज्या कोणत्या गणपतीच्या दुकानात जात होतो त्याला असं वाटायचं आता इथूनच गणपती घ्यायचा आणि तिथून निघायचं म्हटलं की तो नाराज व्हायचा आणि रडायचा. मी म्हटलं अरे आपल्याला घ्यायचा आहे, आपण आपला गणपती इथं नाही, आपला गणपती पुढे आहे. असं करत करत त्याला आम्ही खूप वेळ घातला, कारण गणपतीच्या ना यावर्षी फिनिशिंगच चांगली नव्हती. जसे पाहिजे छोट्यांमध्येच पाहिजे. आता घरगुती मंडळ बऱ्यापैकी छोटाच घ्यायचा असतो, पण मोठा घेऊन काय उपयोग ना. इथे बघा, बघू शकता रायांशचे लाडके मोटू पतलू, डॉक्टर झटका हे सगळे इथे पाहून तो खूप खुश झाला. आणि बघा ना किती सुंदर मूर्त्या आहेत. असं वाटतं होतं सगळ्याच मूर्त्या घ्यावं डेकोरेशनसाठी किंवा आपल्या शोपीसमध्ये. सगळे भाजीवाले वगैरे होते, उंदीर होते, काय नव्हतं. ही जी लेडीज हालते ना मान, त्याला तर बघून रायेश खूप हसत होता. हे बघा इकडे वारकरी आहेत. मग फायनली आम्ही एक गणपती घेतला होता. म्हणजे हा आम्ही गणपती ॲक्च्युली घेतलाच नाही, पण फायनल करून घेतला होता. ज्यावेळेस आम्ही गाडीवर बसणार गणपती घेऊन निघणार तेवढ्यात आम्हाला कळालं की या गणपतीचा हात तुटलेला आहे. त्यामुळे आम्ही ती मूर्ती कॅन्सल केली आणि मग नंतर दुसरी मूर्ती बघायला सुरुवात केली. हे आहेत माझे सासरे आणि हे माझे छोटे दीर आणि तो आहे माझा भाचा. हे असे सगळेजण आले होते खरेदीसाठी, त्यामुळे मग आम्ही एकत्रच खरेदी केली. काय आमच्या घरातलेच गणपती कमीत कमी 5-7 गणपती. आणि हा गणपती मी मगाशी म्हटलं ना तोच गणपती आहे, जेणेकरून आम्ही घेऊन निघालोच होतो, पण ह्यांचं नेमकं लक्ष गेलं. नंतर आम्ही फायनल एक मूर्ती केली आणि ती घरी घेऊन आलो. इथे रायांचा उत्साह बघू शकता तुम्ही.
आला रे आला गणपती आला.
आणि गणपतीची मूर्ती काय रायांश सोडायला तयार नव्हता, कारण त्यालाच घरात घेऊन जायचं होतं. इथून तिथून रायांशचे बाबाच त्याला धरले होते. आणि इथे शेजारच्या ताई आहेत, त्यांनी त्यांच्या गणपतीची पूजा केली आणि त्यांना तेवढ्यात आणि आम्ही आलो, त्यामुळे रायांशची त्यांनी छान पूजा केली. आणि रायांशचा बघू शकता की किती त्याचा आनंद वेगळाच आहे. आणि रायांशचे बाबा कंटिन्युअसली घरात जाऊसपर्यंत असंच वाकले होते, कारण तो मूर्ती सोडायला तयार नव्हता आणि मूर्ती पडू शकते ना, कारण तो लहान आहे अजून, त्याला झेपत नाही.
कसा बसा आले बाबा घरापर्यंत आणि मग मीही त्यांची तयारी केली आगमनाची. असं पाणी वगैरे टाकून थोडं हळदी कुंकू अक्षदा शिंपडून अशी त्यांची पूजा केली आणि घरामध्ये घेतलं. हा व्हिडिओ बनवायला कोणीच नव्हतं आणि त्यामुळे सासूबाईंनी माझा मोबाईल पकडला होता आणि छान मोबाईल पकडला होता. त्यांना जसं सांगितलं होतं तसं त्यांनी व्हिडिओ पकडलेला. आणि हे बघा, आता आम्ही आलो. आता गणरायाचं आमच्या घरात स्वागत झालेलं आहे. रायांचा उत्साह बघू शकता तुम्ही. आणि आमच्या गणपतीची मूर्ती स्थापन झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता गणपतीचा चेहरा, मूर्ती आणि डेकोरेशन कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर ना मग पूर्ण पूजा केली आम्ही आणि तयारी केली की आरतीची. आता नैवेद्यही आमचा तयार होता. नैवेद्य तुम्हाला मगाशीच सांगितलंच की आमच्या इकडे उंदरावळ ठेवतात. ते उंदरावळ मी नक्कीच गणपती आहे तोपर्यंत एक रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न नक्की करेल. ते म्हणतात ना, घरच्या सुखासाठी कोणतं तरी एक मोठं दुःख विसरून काहीही करून आपल्याला एक खंबीरपणे उभं राहून आपल्या घरातला कार्यक्रम करावाच लागतो किंवा कोणतीही गोष्ट झाली तरी मनामध्ये एक विचार असतोच. कारण कालच माझा दादा एक्सपायर झाला, त्यामुळे आम्ही घरातले नाराज होतो आणि जायलाही जमलं नाही. पण हे तर करणं गरजेचंच होतं मुलांसाठी, घरच्यांसाठी. दादाच्या आत्म्यास शांती मिळो हीच आता गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. कारण त्याने खूप सहन केले. गेले 7-8 वर्ष झालं तो त्या आजाराशी झुंजत होता. आणि मी येतानाच आखाडीच्या वेळेस आम्ही गावाला गेलो होतो, तेव्हा त्याला भेटून आले होते. त्याची परिस्थिती खरंच खूप खराब झाली होती, कारण अन्न नव्हतं खायला, काय नाही त्याला, म्हणजे खूप ऑपरेशन झाले होते त्याला, कॅन्सर झाला होता तोंडामध्ये. त्यामुळे त्याने खूप ट्रीटमेंट केली, खूप पैसा गेला त्याचा, पण त्याचा काही हाती लागलं नाही. त्याच्या पश्चात आता 2 मुलं आणि वहिनी, आई वडील हे असे आहेत. बघू आता वहिनीला कधी जाऊन भेटणं होतं आणि जाण्याचा नक्कीच लवकरात लवकर प्रयत्न करेन मी. गणपती बाप्पाला आता एवढीच इच्छा आहे की आमच्या वहिनींना आता शक्ती देव जगण्याची, पोरांना बघून हे आयुष्य आता तिला काढावं लागणार आहे. आणि खरंच तिच्या एवढं कोणीच करू शकलं नसतं मला तरी वाटतं, कारण त्यांनी खूप त्या दादाचं खूप केलं आहे. त्याला पार दिल्लीपर्यंत त्यांनी दवाखान्यात नेलं आहे. प्रत्येक वेळेस त्याच्यासोबत खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहेत. त्यांच्या एवढं खरंच कोणीच करू शकत नाही मला तरी वाटतं. खूप अशा त्या धीराच्या वहिनी आहेत, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खरंच खूप आहे. आणि त्यांची दोन्ही मुलं पण खूप छान आहेत. मी नक्कीच कधीतरी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये त्यांना दाखवेल. परत एकदा गणपती बाप्पाला हीच प्रार्थना आहे की माझ्या दादाच्या आत्म्याला शांती मिळो, हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे आता एवढी. नंतर आता आम्ही सगळी तयारी करून घेतली आरतीची आणि आरती बी केली. आरती रायांच्या हाताने करायची होती, पण तो काय मूडमध्ये नव्हता. तो खरंच आजकाल खूप चिडचिड करतोय. काय करावं त्याच्यासोबत मला तर खरंच कळत नाही आहे. एक तर त्याच्या मागे ते गाठीचं पण लागलं आहे आणि त्यात तो चिडचिड करतोय. काय मुलांशी कसं वागावं ना खरंच कळत नाही. हट्टी तर खूप झालेला आहे, तरी त्याचे हट्ट पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करतच असतो, पण एवढा बी हट्ट पुरं करणे जेणेकरून त्याला काही कळतच नाही की आपण काय वागतोय, कसं वागतोय. लहान आहे लहान आहे असं म्हणून आम्ही बरंच त्याच्याशी असं वेगळं म्हणजे वेगळं वागत नाही. मी तर खूप एखादा फटका तरी देऊन त्याला शांत करते, पण त्याचे बाबा तर त्याच्या मनासारखंच करत असतात, जेणेकरून तो नाराज व्हायला नको. ते आमची आरती करून झाली आणि मस्त नैवेद्य दाखवून आम्हीही उपवास सोडला, जेवण केलं. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चलो बाय. लाईक करा, शेअर करा.